जर 65 कोटीला 543 तर 130 कोटीला किमान 1000 प्लस खासदार असले पाहिजे. की हरिण कधीच सोन्याचं नसतं, मृगजळाच्या मागे धावू नये. आम्हाला जे काही भाजपकडून मृगजळाच्या मागे धावायला सांगितलं जातंय त्याला काहीच अर्थ नाहीये. पण महाभारतामध्ये प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा अंतिम विजय संख्येने कमी असणाऱ्या पांडवांचा झाला होता. जे सूरज भैया सांगतायत की आदित्य दादा चिंता करू नका, आत बसावं लागलं तरी चालेल पण लढू. पण आपल्यालाच कसा महिला शक्तीचा फार पुळका वगैरे आहे असं सांगणारे लोक, ज्यांना याचा विसर पडतो की या देशाच्या प्रथम नागरिक राष्ट्रपती असणाऱ्या महामहिम द्रौपदी मुर्मूजी, ज्यांना ना संसदेच्या उद्घाटनाच्या वेळेला ते निमंत्रण देतात आणि सन्मानाने बोलावतात, ना कालच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे महिलांचा सन्मान कसा पायदळी तुडवला जातो, सतत सतत महिलांचा अपमान केला जातो. मग त्या खेळाडू महिला असतील किंवा हाथरसच्या महिला असतील, उन्नाव कठुआच्या महिला असतील, किंवा रोज महाराष्ट्रात किंवा भारतात रोज यांच्या पॉलिटिकल लीडर्सनीच प्रताडित केलेल्या महिला असतील, याच्यातल्या एकाही महिलांना ते न्याय देत नाहीत. तरीही त्यांनी असं सांगितलं की ते काहीतरी महिला आरक्षणाचं बिल गाजर दाखवतात आम्हाला. साधं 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 गणित आहे. भारतामध्ये जी काही खासदारांची 543 खासदारांची संख्या आली, 1971च्या जनगणनेनुसार 543 खासदार इथे आले. 1971ला आपली लोकसंख्या 65 ते 70 कोटी होती. 65 कोटी लोकसंख्येच्या आधारावर जर 543 खासदार असतील तर आज घडीला 2030 मध्ये आपली लोकसंख्या 130 कोटी आहे. जर 65 कोटीला 543 तर 130 कोटीला किमान 1000 प्लस खासदार असले पाहिजे. आणि किमान 1000 प्लस खासदार होण्यासाठी आधी या देशाचा सेन्सस झाला पाहिजे. तो सेन्सस होताना जातनिहाय जनगणना होणे अधिक महत्वाचे आहे, जेणेकरून कुणावरही अन्याय होणार नाही, ना ओबीसीवर होईल ना मराठ्यांवर होईल. ती जातनिहाय जनगणना झाल्याशिवाय महिलांचा आरक्षणाचा टक्का नेमका किती आहे ते कळणार नाही. आणि या सगळ्या प्रोसेसला किमान 2034 उजडेल. म्हणजे 2034ला जी गोष्ट आम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी मोदीजी आणि त्यांचे सगळे बालिश व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीतनं तयार झालेले अर्धवट विद्वान भक्त हे आम्हाला आता सांगतात की अहो आरक्षण आरक्षण, जे आम्हाला आता मिळणारच नाहीये. मी अजून एक महत्वाची गोष्ट <clears throat> स्पष्ट केली पाहिजे.
जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या भारतामध्ये दोन मोठी महाकाव्य झाली, एक रामायण आणि एक महाभारत. रामायणाने आणि महाभारताने दोन वेगळ्या गोष्टी आम्हाला शिकवल्या. रामायणाने असं शिकवलं की हरिण कधीच सोन्याचं नसतं, मृगजळाच्या मागे धावू नये. आम्हाला जे काही भाजपकडून मृगजळाच्या मागे धावायला सांगितलं जातंय त्याला काहीच अर्थ नाहीये, कारण त्याच्यात वस्तुस्थिती आणि वास्तव काहीच नाही. निव्वळ प्रचारकी आणि ॲडव्हर्टाईज मुवमेंट आणि मार्केटिंग केलं जाते. महाभारतात अजून एक गोष्ट आम्हाला सांगितली गेली, शिकवली गेली की जेव्हा कधी असत्याच्या बाजूने बहुमत असत्याच्या बाजूने जर असेल तर सुडाचं राजकारण सुरू होतं. महाभारतामध्ये कौरवांचं बहुमत होतं, सत्ता असत्याच्या बाजूने होती. पण सत्ता असत्याच्या बाजूने जोपर्यंत होती आणि शकुनीसारखे पाताळयंत्री लोक कूटनीतीनं षडयंत्र करत फासे टाकत होते तोपर्यंत कौरवांचा विजय होत होता. राहुल नार्वेकरांच्या सारखे पाताळयंत्री लोक जोपर्यंत कपटनीतीने फासे टाकतात तोपर्यंत कदाचित कौरव पक्षामध्ये सामील झालेली गद्दार गँग असेल किंवा सगळे भ्रष्टाचारी असतील, यांना असं वाटतंय की फासे आपल्या बाजूने पडतील. पण महाभारतामध्ये प्रत्यक्ष कुरुक्षेत्रावर जेव्हा युद्ध सुरू झाले तेव्हा अंतिम विजय संख्येने कमी असणाऱ्या पांडवांचा झाला होता. तो अंतिम विजय आमच्या बाजूने असणार आहे. पण त्याच वेळेला सुडाचं राजकारण करणाऱ्या या लोकांचा चेहरा सुद्धा उघडा पाडला पाहिजे. ज्या सुडाच्या राजकारणामध्ये सगळ्यांनी माध्यमांनीही विचार करावा आणि इथे जमलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याने विचार करावा, जोपर्यंत सत्तेमध्ये आपण होतो तोपर्यंत किरीट सोमय्या नावाच्या व्हिडिओ स्पेशालिस्टने ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप केलेले होते त्यातले आता कोण आहेत? ज्यांच्यावर आरोप केले होते ते सगळेच्या सगळे त्यांच्या सोबत आहेत. मग ते यशवंत सरनाईक, भावना गवळीपासून ते अगदी 70,000 कोटीचा आरोप झालेल्या माणसांपर्यंतचे सगळे लोक त्यांच्या सोबत आहेत. पण ज्यांच्यावर सत्ता असताना आरोप नव्हते पण त्यांना सुद्धा तोडायचं आहे. सत्ता नसताना आरोप नव्हते ज्यांच्यावर, आपल्याकडे सत्ता होती तेव्हाही ज्यांच्यावर ते आरोप नव्हते, असे लोक. मग त्यामध्ये अनिल परब साहेब असतील, रवींद्र वायकरजी असतील, किशोरीताई पेडणेकर असतील, राजन साळवी असतील, वैभवदादा नाईक असतील, कितीतरी अशी माणसं आहेत की ज्यांचा काही काही संबंध, सूरज चव्हाण या लोकांची नावं नव्हती, ही लोक सत्ता आपल्याकडे जेव्हा होती तेव्हा यांच्यावर कुठलेही आरोप नव्हते. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे, हे सरळ सरळ परसेप्शन असं आहे की तुम्ही आमच्या सोबत त्यांच्यासह आला असतात तर आम्ही तुमच्यावर ईडीची कारवाई केली नसती. आम्ही ईडीची कारवाई करू जर आमच्या सोबत आला नाहीत. आम्हाला आनंद आणि अभिमान आहे की आमच्यासोबत राजन साळवी साहेबांच्या सारखे नेते आहेत जे मोडेल पण वाकणार नाही म्हणताहेत. आम्हाला आनंद आहे आमच्यासोबत सूरज भैया चव्हाण सारखी माणसं आहेत जे सूरज भैया सांगताहेत की आदित्य दादा चिंता करू नका, आत बसावं लागलं तरी चालेल पण लढू, या दमन यंत्रणेच्या विरोधात आम्ही लढू, ईट से ईट बजा देंगे. आम्हाला आनंद आहे की आमच्यासोबत किशोरीताई पेडणेकरांच्या सारखी आमची बहीण आहे, आमची आई आहे, जी सांगते की एक वेळ माध्यमांच्या समोर येऊन यांच्या दडपशाहीला कंटाळत आम्ही जाहीर ईडीच्या समोर आत्मदहन करावं का, पण आम्ही तुमच्यासोबत येणार नाही. ही ताकद ठेवणाऱ्या बायका, ही ताकद ठेवणारे शिवसैनिक आमच्यासोबत आहेत. तरी सुडाचं राजकारण करता, किती सुडाचं राजकारण करावं? या व्हिडिओ स्पेशालिस्टचा खरा चेहरा उघडा पाडल्यानंतर लोकशाहीचा चौथा खांब म्हणून काम करणाऱ्या प्रसार माध्यमांपैकी लोकशाही चॅनलच बंद पाडण्या इतका घाणेरडा, गलिच्छ आणि सुडाच्या राजकारणाचा प्रकार या व्हिडिओ स्पेशालिस्टने केला.